लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. वाहनाच्या धडकेत बिबट्याचा बछडा ठार. आष्टा दुधगाव रस्त्यावर काळ्या ओढ्याजवळील घटना. वाहनाच्या धडकेत वन्यजीवाचा मृत्यू झाल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून ही बाब चिंताजनक आहे. रात्रीच्या वेळी वन्यजीव भक्ष्यांच्या शोधार्थ परिसरात फिरत असतात. तसेच रस्ता ओलांडत असताना यातून अपघात होऊन वन्यजीव अथवा मानवी जीवितहानी होण्याची शक्यता असते. या घटना टाळण्यासाठी रात्रीच्या वेळी वाहनधारकांनी आपली वाहने काळजीपूर्वक चालवावीत, असे आवाहन वनपाल दादासाहेब बर्गे, इस्लामपूर यांनी Palus News Expressशी बोलताना केले. ते आष्टा दुधगाव येथे वाहनाच्या धडकेत ठार झालेल्या बिबट्याच्या बछड्याच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की आष्टा दुधगाव रस्त्यावर काळ्या ओढ्यानजीक सुमारे 5 महिन्याचा नर जातीचा बिबट्याचा बछडा अज्ञात वाहनाच्या धडकेत ठार झाला. ही घटना शनिवारी दिनांक 25 रोजी रात्री 9:30च्या दरम्यान काळ्या ओढ्यानजीक घडली. याबाबत ग्रामस्थांकडून माहिती मिळताच वनपाल दादासाहेब बर्गे, माजी मानद वन्यजीव रक्षक अजित पाटील, रेस्क्यू टीमचे सदस्य युनुस मनेर, क्षेत्रीय सहाय्यक निवास उगळे, विक्रम टिबे, विजय मदने यांनी घटनास्थळी भेट दिली व पंचनामा करून पुढील कार्यवाहीसाठी दत्त टेकडी इस्लामपूर येथे नेण्यात आलं. तर 26 जानेवारी रोजी येडेनिपाणी हद्दीत मल्लिकार्जुन डोंगराचाच भाग असलेल्या पश्चिमेकडील टेकडीवर अज्ञात व्यक्तीने आग लावल्याने पठारावरील गवत, झाडे जळून नुकसान झालं. आग लागल्याचे समजताच वनरक्षक भिवा कोळेकर, रेस्क्यू टीम युनुस मणेर, क्षेत्रीय सहाय्यक निवास सगळे, विक्रम टिबे, विजय मदने यांनी घटनास्थळी जाऊन आगीवर नियंत्रण मिळवून आग विझवली व पुढील अनर्थ टळला. पुढील तपास वनपाल दादासाहेब बर्गे करीत आहेत.
वनपाल इस्लामपूर, रेंज शिराळा, वन विभाग सांगली. आमच्या वन विभागामार्फत सर्व वाहनधारकांना सूचित करण्यात येते की रात्रीच्या वेळी आपले वाहन चालवत असताना आत्ता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे वन्य प्राण्यांचे रस्ता क्रॉस करून ये जा रात्रीच्या वेळी असतो. त्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी वन्य प्राणी बिबट यांचे ॲक्सिडेंटमध्ये मृत्यूची संख्या वाढलेली आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी आष्टा ते दुधगाव रूटवर 6 महिन्याचा बछडा टायरला लागून किंवा जखमी तोंडाला होऊन मृत्यू पावलेला आहे. त्याच्या अगोदर आपला बँगलोर मुंबई हायवेवर पेठनाक्याच्या जवळ चांगला 2 वर्षाचा मादी हा पण ॲक्सिडेंटमध्ये झालेला आहे. तरी वाहनधारकांना वन विभागामार्फत त्यांना माझी विनंती आहे की रात्रीच्या वेळी आपले वाहन व्यवस्थित चालवावे. धन्यवाद.